सेनगाव तालुक्यातील शिंदेफळ या ठिकाणी संत श्री बाळीगर महाराज स्वच्छता अभियान आज गावात गाजत राबविण्यात आले आहे. या अभियानामध्ये शिंदेफळ येथील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी गावामध्ये महिला व पुरुषांनी आपल्या हातात झाडू घेऊन गावात स्वच्छता केली. तसेच यावेळी सद्गुरू साईनाथ महाराज यांनी स्वच्छता, शिक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन, महिला सबलीकरण, वृक्षारोपण यासह विविध विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदरचे अभियान दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता राबविण्यात आले. यावेळी सद्गुरू साईनाथ महाराज यांनी शिंदेफळ येथील सर्व पुरुषांना अभिवादन केले.
आज शिंदेफळमध्ये आपण हे कोणतं अभियान राबवलेलं आहे?
काय म्हणले?
शिंदेफळमध्ये कोणतं अभियान राबवलेलं आहे त्या संदर्भात?
ज्या गावामध्ये माझ्या कीर्तनाची तारीख असते त्या गावामध्ये गेल्यानंतर पहिल्या प्रथम बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत मी पहिल्या प्रथम राष्ट्रगीत घेतो आणि राष्ट्रगीताच्या नंतर संपूर्ण गाव आपल्याला कसं स्वच्छता करता येईल आणि गावच्या सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष सर्वांना जवळ घेऊन आपल्याला गावातल्या महिला एका जागी करून आपल्याला गाव कसं स्वच्छ करता येईल यासाठी मी प्रयत्न करतो. आणि गाव स्वच्छ झाल्यानंतर आणि मग संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून मनाचा मळ नाहीसा करण्याचं काम करतो. आधी बाह्य स्वच्छता, नंतर अंतर्गटातील स्वच्छता संध्याकाळच्या निमित्तानं मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे दशसूत्री कार्यक्रमाच्या माध्यमातून पहिला हा बाळगीर महाराज स्वच्छता अभियान, नंतर शिक्षण परिषद उभारली. शिक्षण परिषद उभारली या देशामध्ये की अनेक लेकरं अभ्यास करत नाहीत, प्रत्येक आईची तक्रार आहे. तर प्रत्येक महाराजाकडे गेल्यानंतर महाराज म्हणते यज्ञ करावं लागते, सत्यनारायण करावं लागते, कोणत्या तरी देवाची पूजा करावं लागते, तुमच्या मागे शनी आहे, तुमच्या मागे गुरु खराब आहे. तर मी त्यांना सांगतो, बाबा गुरु शनी काहीच नाही, फक्त तुम्ही अभ्यास करायला हवा, होमवर्क बरोबर करायला हवा. हे सगळं केलं की तुमचं लेकरू डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, तहसीलदार होते. म्हणून या माध्यमातून शिक्षण परिषद उभारणारा हा देशातला मी पहिला महाराज.
बाळगीर.